Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. श्री सत्यनारायण व्रत एक प्रभावी उपासना. आयुष्यात अनेक प्रसंगातून आपल्याला धीराने मार्ग काढावा लागतो आणि आपले मनोधैर्य टिकवून ठेवावे लागते. कठीण प्रसंगात आपल्या अडचणीतून मार्ग दाखवणारे अत्यंत प्रभावी असे व्रत म्हणजे श्री सत्यनारायण व्रत. घरच्या घरी अगदी सहज करता येणाऱ्या काही उपासना आहेत, त्यातीलच श्री सत्यनारायण व्रत हे एक आहे. आता पाहूया उपासना आणि व्रत. विवाह झाल्यावर सत्यनारायण पूजावा आणि मग कुलदेवतेचे दर्शन घेऊन आपल्या संसाराला सुरुवात करावी अशी रूढी परंपरा आहे. सत्यनारायण म्हणजे महाविष्णू आणि आपला पती जिथे आहे तिथे देवी महालक्ष्मीचे आगमन होणार हे निश्चित. श्रावण महिन्यात किंवा एखादा चांगला दिवस पाहून अनेक कुळात वर्षातून एकदा तरी श्री सत्यनारायणाची पूजा केली जाते. अनेक वेळा इच्छा असूनही सत्यनारायण आपल्या घरी होत नाही. इतका मोठा घाट घालायचा, पाहुणे जेवायला घालायचे, एक ना दोन अनेक गोष्टींमुळे ते राहून जाते. पण आपल्या घरात घरच्या घरी हे सत्यनारायण व्रत आपण करू शकतो. हे व्रत करणारा मनुष्य ह्या लोकी सर्व सुख उपभोगून शेवटी आनंदरूप मोक्षपदास जातो असे मानले जाते. प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला हे व्रत करायचे आहे. घरातील जी व्यक्ती हे व्रत करेल त्यानेच प्रत्येक पौर्णिमेला ते व्रत करायचे आहे. आज एकाने, पुढील वेळेस दुसऱ्याने असे करायचे नाही. उपवास करायचा नाही, कुठलाही तामझाम करायचा नाही. देवाला तुमचा लाख मोलाचा भाव हवाय, तो त्याच्या चरणी वाहायचा म्हणजे झाले. त्यामुळे अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने आपण ही पूजा घरच्या घरी करू शकतो. आता पाहूया पूजेचा विधी. घरात पूर्व किंवा उत्तर दिशेस एक चौरंग किंवा पाट मांडावा, त्यावर एक वस्त्र घालावे, त्यावर मूठभर तांदूळ पसरावे आणि त्याच्या मधोमध पाण्याने भरलेला कलश ठेवावा. त्या कलशामध्ये 1 रुपयाचे एक नाणे, फूल, एक सुपारी घालावी आणि कलशाला हळद, कुंकू, अष्टगंध जे असेल आपल्याजवळ त्याची 5 बोटे ओढावीत. त्यावर एक तामण ठेवावे आणि त्यात मूठभर तांदूळ पसरावे.
ह्या तुळशीच्या पानाचे आसन करून त्यावर आपल्या देवघरातील श्रीकृष्णांची मूर्ती ठेवावी आणि त्यांची पूजा करावी. श्रीकृष्णाला तुळस एक वाहिली तरीही चालेल किंवा फूल अर्पण करावे. एक किंवा 11 तुळशीपत्र वाहिले तरीही चालेल, पण मनोभावे, कारण शेवटी भाव महत्त्वाचा आहे. नवग्रह पूजा करायची नाही. केळीचे खांब इतर काहीही नको. कुणाला बोलवायचे तर प्रश्नच नाही. साधी वाच्यताही करायची नाही, तरच त्याची फलश्रुती आहे, कारण हे गुप्त व्रत आहे. श्रीकृष्णांच्या मूर्तीला मनोभावे नमस्कार करून त्याला गंध, अक्षता, फुले आणि तुळस अर्पण करावी. आपल्याकडून हे व्रत करून घ्यावे म्हणून भगवंतास विनंती करावी. धूप, दीप, अगरबत्ती ओवाळावी आणि अंतर्मनाने शरण जावे. श्री सत्यनारायण व्रत पोथी मिळेल किंवा संपूर्ण चातुर्मास ह्यात सुद्धा श्री सत्यनारायण व्रत आहे, त्यातील सत्यनारायण कथेचे वाचन करावे. आरती करून लहान वाटीचा प्रसाद करावा. त्यात केळे घालावे आणि नैवेद्य दाखवावा. त्या दिवशी घरात जो काही स्वयंपाक केला असेल त्याचा महानैवेद्य दाखवावा आणि घरातील सर्वांनी तो ग्रहण करावा. दुसऱ्या दिवशी सकाळी घरातील देवांची पूजा झाली की मूर्तीवर अक्षता वाहून पुनरागमनायच असे 3 वेळा म्हणावे आणि श्रीकृष्णांची मूर्ती पुन्हा देवघरात ठेवावी आणि नमस्कार करावा. हे व्रत महिन्यातून फक्त पौर्णिमेला करायचे आहे, त्यामुळे ते सहज करता येईल असे आहे. सर्व मांडणी आणि पोथी वाचन झाल्यास पोथी वाचन यास अर्धा तास लागतो, तोही देवाला द्यायला, तेही महिन्यातून एकदा. आपल्याकडे वेळ नसेल तर कठीण आहे. ज्याला करायचा आहे तो वेळ काढेल, ज्याला करायचा नाही तो सबबी सांगेल. ही मांडामांड करता नाही आली तरी निदान मनोभावे या पोथीतील 5व्या अध्यायाचे वाचन करावे. वरील व्रत आणि उपासना करताना त्यातील गोष्ट अशी आहे की आपण करत असलेली व्रताची उपासनेची कुठेही वाच्यता करायची नाही, कुठेही अवाक्षर सुद्धा काढायचे नाही, तरच ते फलद्रूप होईल हे ध्यानी असू दे. नाहीतर कर्णोपकरणी झाले तर त्याचे महत्त्व कमी होऊन फळ पदरात पडणार नाही. आपल्याला जशा जमतील तशा आपल्या इच्छेप्रमाणे कुठलीही उपासना कराव्यात. एक ना धड भाराभर चिंध्या ह्याप्रमाणे मात्र होऊन देऊ नये. जे करू ते मनापासून आणि त्यातल्या त्यात सातत्य असले तरच त्याचा आनंद आहे. उपासनेचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. त्याने नुकतेच मनोबल वाढत नाही तर तेथील असामान्य प्रचंड सामर्थ्य आपल्या जीवनप्रवास आनंददायी करते. फक्त त्यात समर्पणाची भावना हवी. कुठलेही व्रत किंवा उपासना ही फार तामझाम न करता साधेपणाने करावी. अहंकार विरहित असेल तर कृपा होईल. जशी जमेल तशी करावी. सर्वात महत्त्वाचे म्हणजे देवावर आपण उपकार करत असल्यासारखे कुठलेच व्रत किंवा साधना करू नये. मी हे केले, मी ते केले असे न म्हणता देवाने माझ्याकडून हे व्रत करून घेतले अशी भावना मनात ठेवून हे व्रत करावे. ह्या उपासनेत आपल्याला मासिक पाळीमध्ये आली तर ती पौर्णिमा सोडून द्यावी. कुठलेही कल्पविकल्प मनात न ठेवता हे व्रत केले तर आपल्या मनाचा सात्विकपणा पुन्हा येईल आणि हरवलेला आनंद चेहऱ्यावर आणि संपूर्ण कुटुंबावर दिसू लागेल, हे आवर्जून नमूद करावेसे वाटते. अनुभव घ्या आणि आपले अनुभव हे आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ तयार करण्यामागे कारण असे की ज्यांना हे व्रत करायची इच्छा आहे त्यांनी येत्या पौर्णिमेपासून हे व्रत करायला सुरुवात करावी. त्यामुळे आपल्यापैकी जे ह्या पौर्णिमेपासून ह्या व्रताचा आरंभ करतील ते खरंच भाग्यवान आहेत. सर्व गोष्टी नक्कीच शुभ होणार आहेत. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा. तसेच कमेंटमध्ये तुमचे अनुभव नक्की कळवा. धन्यवाद.